मेडिटेशनची जादुगिरी लेख आहे कोरोनावर मात. किशोर दादा हातामध्ये पेपर घेऊन धावतच आला. म्हणाला की डॉक्टर ताई पहा ना, या Corona महामारीने तर कहरच केलाय. दिवसेंदिवस कोरोनाग्रस्त पेशंटची संख्या वाढतच चालली आहे. हातात भाजीची पिशवी सांभाळत काकूही त्याच्या पाठीमागून आल्या. म्हणाल्या, हो ना, भाजीवाली बाई पण मला म्हणत होती की थोडी जास्त भाजी घेऊन जा, उद्या परवा म्हणे लॉकडाऊन होणार आहे. खरं आहे का हे? मी काही बोलायच्या आतच परत काकू म्हणाल्या की शेजारच्या बिल्डिंगमध्ये सगळेच कोरोनाने आजारी झालेत. बरेच जण हॉस्पिटलमध्ये आहेत, बाकीचे घरीच होम क्वारंटाईन आहेत. बिल्डिंगलाच लॉक लावलं आहे म्हणे. मी काकूंच्या हातावर दोन थेंब सॅनिटायझरचे ठेवले. म्हणाले, काकू, किशोर घरात या, आत येऊन बोला. किशोरही सॅनिटायझर हातावर घेत म्हणाला, डॉक्टर ताई, या मेडिटेशनचा काही उपयोग होईल का हो या कोरोनावर? मी म्हणाले, हो तर नक्की होईल. केवळ कोरोनाच नाही तर सर्वच आजारावर मात करण्यासाठी जी रोगप्रतिकारक शक्ती लागते ती आपल्या मेडिटेशनने प्राप्त होऊ शकते. मास्क व्यवस्थित करत काकू म्हणाल्या, ते कसं काय बरं? मी म्हटलं, हे पहा, रोगप्रतिकारक शक्तीला इम्युनिटी म्हणतात आणि ही दोन प्रकारची असते. किशोर म्हणाला, ती कोणती? मी म्हणाले, एक भौतिक शारीरिक रोगप्रतिकार शक्ती म्हणजे फिजिकल इम्युनिटी आणि दुसरी भावनात्मक मानसिक रोगप्रतिकार शक्ती म्हणजे इमोशनल इम्युनिटी. फिजिकल इम्युनिटी वाढवण्यासाठी शुद्ध, सात्विक, संतुलित शाकाहारी भोजन, शांत झोप, आवश्यक ते व्यायाम या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. काकूंनी विचारलं, अच्छा, आणि दुसरी? मी म्हणाले, मानसिक रोगप्रतिकारशक्ती ही मनात उद्भवणाऱ्या विचार भावभावनांवर अवलंबून असते आणि ही जास्त महत्त्वाची आहे. किशोर म्हणाला, ती कशी काय? मी म्हणाले, हो, तशा दोन्हीही रोगप्रतिकारशक्ती आवश्यक असतात, परंतु बहुतेक रोग आधी मानसिक पातळीवर येतात आणि मग शारीरिक पातळीवर जातात. म्हणूनच अनेक आजारांना सायकोसोमॅटिक आजार असं म्हटलं जातं. म्हणून दोन्ही पातळीवर काम करण्याची आवश्यकता आहे. काकू, म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे? मी म्हणाले की भोजन पाणीविषयी तर आपण मागच्याच आठवड्यात माहिती घेतली. रोज सहा ते आठ तास शांत झोप घ्यायला हवी. शक्यतो रात्री दहाला झोपून पहाटे चार किंवा पाच वाजता उठलं तर उत्तम. रोज चालण्याचा व्यायाम, योगासनं, प्राणायाम हे करणं आवश्यक आहे.
या Corona च्या लढाईत विजयी व्हायचं असेल तर मास्क लावणं, सॅनिटायझरचा वापर करणं, एकमेकांपासून अंतर ठेवणं, कारण नसताना बाहेर न हिंडणं, वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छता पाळणं हे नियम तर शंभर टक्के पाळलेच पाहिजेत. आणि सोबतच शारीरिक आणि मानसिक दोन्हीही रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करायला हवे. उपलब्ध असलेल्या व्हॅक्सिनचा स्वीकार करून आपली कर्तव्य बजावली पाहिजेत. किशोर, ही इमोशनल इम्युनिटी काय असते ते सांगा ना. इतक्यात फोन वाजला. फोन हॉस्पिटलमधून होता. ओ पी डीची वेळ झालेली होती. मी म्हणाले, याविषयी बोलण्यासाठी आपण उद्या भेटूयात का? आता मला ओ पी डीला जावं लागेल. उद्याच्या भेटीची वेळ ठरवून आम्ही सगळे आपापल्या कामावर गेलो. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
डॉक्टर सुधा कांकरिया लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.